तर रोशन तिकडे विस्तव पेटवू न पेटवू तोपर्यंत कांदा कापूक सुरुवात करूया ना भाई आपण, नाहीतर ह्या मिश्रणाचे भजी रोशनाक तळून देवचे आमका, कळला काय. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे साधारण चार वाजलेत आणि आपल्याकडे भन्नाट प्लॅन आहे. आपण ॲक्च्युली आंघोळ करायला चाललोय व्हाळात मस्तपैकी. पाऊस थोडासा कमी आहे, म्हणजे बराच कमी आहे. आजचा दिवस तरी चांगला गेला आहे. ह्या काय झालं तो रस्त्यात
मी पोर गेलो ना, कोयता घेऊन गेलो ना, पिशवी पण घेऊन गेलो नाही.
कोयता नाही. तर आंघोळीला चाललोय आणि भन्नाट प्लॅन पण आहे. तर रोशन आणि सर्व पुढे गेलेत आणि रोशन आज भजी बनवणार, कांदा भजी गरमागरम, ती पण व्हाळात. म्हणजे आंघोळ केल्यावरती भजी खायला जामच मजा येईल. पण रोशन आता भजी कशी बनवी त्याच्यावर अवलंबून <laughs> होईना.
याच्यावर आव.
तर भावेशनी मी मागे होतो, आता चाललोय. आपली बरीच मंडळी पुढे गेले. रोशनला बोललो रेसिपीला सुरुवात करतोपर्यंत. आता बघूया का कांदा भजी कुरकुरीत बनवता की जो नरम नरम बनवता काय माहित नाही. तर चला बऱ्याच दिवसानंतर आंघोळ करूया. तर आपली मंडळी पुढे गेली आणि आज पाणी क्लिअर असेल ना? होय क्लिअर आहे.
काय घालून काम झालं आता.
भावेश म्हणता गाय घालू बरोबर झाला असता. गाय घालूया जरा, दोन दिवस पाऊस कमी तरी होऊ दे. गाय घालू आपण आणि वाव नाही पाऊस पडत, गाय राहिलं व्हाळातच.
काम झालं आता काय.
तर इकडे धरण आपलं, आपण चाललो अष्टाच्या गोणीत आणि अष्टाच्या गोणीत आपली चूल रेडीच आहे. त्या दिवशी चिकन बनवलेली ठोकळ्यावर मस्तपैकी भजी उडी मारायची भावेश आणि भजी खायचो. रोशनाक भजीवरच बसूया माका वाटतं ना.
त्यांना खाऊ देऊया नको.
रोशनाक खाऊ दे नको, भजी काढीत राहू म्हणाचो तू फक्त, आम्ही बघतो काय ता.
आम्ही बघतो काय काय.
कांदा भजी पावसाच्या सीझनला खूपच भारी वाटते खायला. आणि आता आंघोळ करताना तर नादखुळाच लागेल. इकडे धूर येतोय दिसतोय तुम्हाला. रोशनने सुरुवात पण केली वाटतं. चूल पेटवतोय रोशन, चूल. तर लाकडं घरूनच घेऊन आलो आपण. पाणी बघा किती कमी झालंय आणि बऱ्याच दिवसानंतर साधारण क्लिअर पाणी बघायला मिळालं. ए घरी सांगून आलं काय? घरी सांगून आलं काय आंघोळ करणार? नाही तर तुडवतात मग उद्या. हो माया आहे, माया आंघोळ नाही करणार आहे. हे बघा इकडून ना सावकाश जायचं दगड दगडावरून. हातात मोबाईल आहे मित्रांनो, रिस्क घेऊक लागतं अशी कधी कधी. गोप्रो पण आहे खिशात. मायान दगडी अळू काढला ना उगाच तरी कशा तरी कशा
मला विस्तव भिजवला
काय झाला विस्तव नाही पेटलो अजून?
भिजवला.
ते हे काढ ना छोटे छोटे असे. विस्तव पेटो बघतोय बघा, बऱ्याच दिवसानंतर पाणी थोडंसं कमी झालंय व्हाळात. आंघोळ करू जरा मस्तच येत. हे बघा मायाने इथली पानं काढली बघा, मस्त आहेत अळूवडीला भारी. ती वरती तीन दोन तीन आहेत, इथे दोन तीन आहेत. माझ्या रोशन भजी आधी राहू दे, विस्तव तरी पेटवून दाखव बस. तर रोशन तिकडे विस्तव पेटवू न पेटवू तोपर्यंत कांदा कापूक सुरुवात करूया ना पाहिजे आपण, नाहीतर गॅसवर आणीच बनवून आपल्या काय करू जा. तर कांदे कापतो मी तोपर्यंत, मिरची पण आणली ती नंतर तळूया, आधी कांदे कापूया पटापट भजीसाठी. भजीसाठी फक्त उभा कांदा लागतो असा, तो पटापट होऊन जाईल. बाकी बेसन ऑइल वगैरे सगळं आणलंय, तेल वगैरे. आता पेटत वाटतं तो, बघूया. कांदे कापूया कांदे.
अरे टोप थंय हवू तो जाप लागत खाली. काढताना तिकडे नीट काढ. माहिती काय टाकलं मी खाली त्याच्यात मोबाईल आहे माझ्या तो. मग एकदम हळू काढ.
तर इकडे बघताय कांदा कापलाय, माया कांदा सुट्टा करतोय. इकडे विस्तव पण पेटवलाय आणि रोशनने अख्खा माचीस संपवला नव्हता, तर लास्टच्या चार काडीत विस्तव पेटवलाय मी, नशीब, नाहीतर रोशनान भजी दिला नव्हती आमका.
त्या पक्का मला पकवतात.
बघताय एकदम बारीक चिरलाय कांदा, म्हणजे उभा कांदा पातळ चिरलाय मस्तपैकी. भजीला असा कांदा चिरायचा, नादखुळे कुरकुरीत भजी करूची आहेत. आता शेप आमचो करीत तसं
कच्च ठेवलं तरी तुमका खावत पिंटू पण
टाक. तर ही टाकली मिरची पावडर,
बस ना.
टाक अजून, बस
विचारून बनवता.
बस ना म्हणता यो. अरे तुझी रेसिपी आहे. ही हळद टाकली आहे, हा गरम मसाला,
बस सगळंच टाकतो.
हा गरम मसाला प्लास्टिक पॅकेट तिथे ठेव सगळे. हा गरम मसाला. तर आज ना आपल्या डब्याने आणलाय, सगळे मसाले छोटे पॅकेट घेऊन आलो. आणि हे मीठ आहे. काय पण झालं तरी खार नको, अळणी चालत आम्ही मीठ लावून खाऊ बस.
बस ना.
आणि हे बेसन, तर भजी जर कुरकुरीत बनवायची असेल ना तर बेसन कमी टाकायचं. बेसन जर जास्त होईल तर भजी कुरकुरीत नाही होणार. बस आधी
ते फक्त बॉटल नको वरती.
हे टाकलंय पाणी.
नाही बस, नंतर लागला तर टाकू आपण.
हा चल मिक्स कर. चला तर भजीचं मिश्रण तयार करूया. तर लागेल तसं पाणी टाकूया, नाही तर काय माहिती आहे पीठ जास्त ओतूक लागत नंतर. आणि मग पीठ जास्त ओतूक लागला कांदाच तसा अजून घाबरत नाही, कांदे बाकी आहेत अजून. हे बघा बरेच.
कमी जास्त.
ह्या मिश्रणाचे भजी रोशनाक तळून देवचे आमका, कळला काय?
माया
माया रेसिपी बघून ठेवा काय, रोशनाची रेसिपी बघून ठेव, घरी जाऊन करताय नको आमका कधीतरी बोलव.
मी करते मग घरी जाऊन. घरी जाऊन करते मी.
आमका बोलव रे केलंस की.
हा, खाऊक बोलवतोय.
हम्म.
तर बेसन थोडंसं टाकायला पाहिजे अजून. तर भजीचं मिश्रण रेडी होत आहे आणि पाऊस गेलाय, कल्टी मारली पावसाने. बघूया आता कितपत साथ देत होते. चिकन पार्टीला साथ दिली होती तशी द्यायला पाहिजे. पप्याक तिकडे विस्तवच फुकूक बसवलेलो. पप्या विजवू तरी नको. परफेक्ट आहे. पर मित्रांनो ना ही बघा चप्पल इथे फेकली ठोकळ्यावर, ती व्हावली होती अक्षरशः, भेटली नशीब.
चप्पल यायची नाही माया व्हायची.
तीनशे रुपये वाचले मित्रांनो, तीनशे रुपये वाचले.
किती काय
तर रोशन करतोय भजी आता तळायला सुरुवात. आधी तेल तापू दे जरा, विस्तव पेटता ना रोशन. पाऊस येऊच्या अगोदर दोन दोन तरी भजी खाऊ दे.
नाही पावसात दया आलेली आहे माझ्यावर. पप्या बॉट घालून बघ तापला काय.
टाकून बाई कांदो. नाही मित्रांनो त्या लय थंड आहे, वातावरण थंड ना रे.
नाही तापता का
तापताय तापताय.
विस्तव खूप विस्तव खूप तू
दोनशे बघ कांदोच खातोय.
विस्तव फुकतो बाप्या.
तू आज विस्तव वावरच
माका वाटतं रोशन टाक भजी आता चल. तर भजी टाकूया. तेल जादा तेल जास्त तापला नाही तर जाऊ देत. पाऊस मित्रांनो मरणाचा धरला हो बघा. आणि चिकनवर एक नाही मेल्या त्याला तापला नाही वाटता.
त्यालाच नाही तापला आहे.
पप्या त्याला तापव,
आता बघ
दे सोडून तू भजी.
ए दहा भजन तो एकच भजी बनवतोय हा.
एकच मोठं बनवून टाक, जो परतूक पण बरोबर पडत.
हे बाहेर पातले.
बाहेर चाल चाल मला एकदा
हो ह्यो मोठ्या मोठ्या टाकता आणि
जाड करू नको.
बस झालं रे.
बस बस आधी बस. पप्या फूक, पप्या फूक जोरा जोरात. विस्तव तर पेटलाय साधारण. काय होतं माहितीये मित्रांनो, इकडून हवा येते ना, तर विस्तव पुढे निघून जातोय.
देव साधन साधन इथं भेटू.
इथं पप्या विस्तव पेटू गो. पप्या बरोबर गणित केलंस तू.
लाकडा पाठीवर, लाकडा पाठीवर
<laughs> काय काय देव,
दे रे एक एक भजी दे रे, एक एक दे रे.
उडी टाक आधी, आंघोळ करून ये लगेच. हाय आता गेला नाही.
धर भाव्या, ही घे तुझ्या भजी आहे.
चला एक एक भजी दे दे हमको.
धर धर आधी नरम
पाण्यात काय
नाही, अरे नाही, अजून शिजले नाहीत.
धर.
नाही शिजले नाहीत अजून. उडी मारून ये जा तू. तर इकडची पहिलीच बॅच रेडी झाली आहे. तर ह्याच्यावरतीच काढ, आपल्या चॉपिंग बोर्डवरती काढ.
त्याल पण लाल लाल झाला.
चॉपिंग बोर्डवरतीच काढूया. बाहेर पडता बघ, एक नंबर भजी झाली आहे मित्रांनो. फक्त टेस्ट बघतो नंतरच. कुरकुरीत. पटापट टाक, पाव शिलो लवकर टाक भजी. रोशन पप्पे हाय धरून. शाबास. एवढ्याचे भजी बनवू माका वाटतं तासभर जायत. हो काय माहिती, शेफ आमचा जरा चायनीज वालो मिक्स आहे. पप्पे ए एक एक भजी सगळ्यांनी दे. चला पहिलाच भजी एक एक खाऊन बघूया. ए त्यांना दे तीन भजी तिथं दे, माका दे एक. टेस्ट, चला टेस्ट बघूया भजीची. कुरकुरीत आहे, हातातच कळतोय कुरकुरीत भजी आहे बघा. ए भजी कसा आहे बघ, भारी आहे म्हणता अगोदर. हम्म भारी आहे, एकदम परफेक्ट आहे, खतरनाक. चला दुसरी बॅच टाकली आता ती पण होईल. आता विस्तो पेटतोय चांगला एकदम, आणि तेल पण तापले, आता लवकर होईल. पहिल्या बॅचला बराच वेळ लागला. भजी कसं माहिती आहे, एकदम तळून ठेवून नंतर खाऊ नाही शकत, मग ते थंड होणार, टेस्ट जाणार त्याची निघून. ए आंघोळ करा.
पप्या विसव खूप.
आयो
हे ह्याचं मित्रांनो वावनाय भजी होतील, वेळ पण तेवढंच लागत. तर इकडे दुसरी बॅच पण झाली रेडी. टाक, काढून टाक म्हणजे, नाही तर टाकून देशील तिकडे पाण्यात. चला तर दुसरी बॅच रेडी. आता पटापट भजी बनवूया भजीच, जेवढे होतात तेवढे पटापट.
माझ्या माझ्या मते या टोपात आपण बनवतो ना.
हा
कामच भारी झाला असता रे.
पावसाचा पाणी पडता वारणा. मित्रांनो मेनू कसं जरा रिस्की आहे ना, त्याच्यामुळे पाऊस येऊ नको, नाही तर त्याला सगळा उडवून जात अंगावर. इथं इथं जवळ येऊ नको, भजी टाकू कडईत.
खरोखर पावसालो
होय पण नाही गेलो उडून. तर पाऊस जेवढा धरला होता ना तो निघून गेलाय, बहुतेक निघून गेलाय, कदाचित नाही पडणार आता.
नाही ये
आणि ह्यो दगडी अळू काढताय हा, अळूवडी बनवू इथं नाही व्हाळात घरी.
इथं हे आधी भजीच होत नाही आता उद्या बनवणार.
आणि मोठी पान आहेत. भावेश पान दाखव मोठा. खराब पान होता दा, खराब होता दा.
बारकी ये बाबा भाजी
तर दगडी अळू इथे होतं बरंच, हे बघा इथे काढून ठेवलीत मायाने पानं. तर बारीक बारीक पाऊस येतोय पण जाईल, मोठा नाही येणार. भजी भजी लवकर हो. इकडे झालेत भजी थोडेसे. तर ही बघा दगडी अळूची पानं काढलीत भावेशने, बरीच अळूवड्या होणार म्हणजे रात्री वाटतं.
आंघोळ केला की भजी रे, पहिली बुडकी मारीत तो.
पहिली उडकी मारित का भजी?
चला आंघोळ करून येतो लगेच चालीवर.
I I चालता
भजी भजी भजी
हे हळू बुडकी मार नाही तर भजी जाळशी सगळं.
थोबडा जाशील.
तर भावेश इकडं काय करताय? अरे मिरचे कापतात सांगो का लो, मी भजी खात <laughs> सांगो नाही आलोय हो. भावेशने ते भजी ठेवलाय आणून हा बघा थंड झाला साधारण. तर हम्म
थंड तर कधीपासून ठेवला का रोशन? थंड तर थंड तर झालेले.
तर भजी होत आल्यात, मिरच्या टाकूया जरा दोन तीन. तर मिरच्या तळतोय रोशन, एक उडी मारून येतो आताच.
बघा हे काय रन्ना कापू याच्यात.
रोशन मिरच्या लवकर भाज, आता भूक लागू लागली भजीची.
होय भाजू का
पण भूक जाणार नाही एवढं.
तर बोललो आंघोळ केल्याशिवाय भजीची टेस्ट जरा चांगली लागणार नाही थंडी लागल्याशिवाय. नादखुळा मिरची फ्राय झाली, अशी कुरकुरीत मिरची फ्राय झाली ना मग खायला बरी वाटते जरा मीठ वगैरे लावलेलं असलं की. चला रोशनचं काम संपलंय, बाकीच्या पण मिरच्या फ्राय केल्या. यवा रे ये भजी, हे भजी घेऊन आलोय मी इकडे.
तुका उचलणार नाही
इथे इथेच बाप्या इथे इकडे जरा भजी खातो आणि नंतर आंघोळ करतो.
आता लावत नाही हा.
हम्म ही अशी चटणी शेजवान भजीसाठी.
पडली बघ खरी मजा आता भजी खाऊ.
हम्म मस्त कुरकुरीत आहे, टेस्ट भारी आहे.
मग मग
मिरची वावण्या तिखट आहेत.
होय ते मी अनुभवले मगाशी.
होय मिरची तिखट असत. अरे जी काळपट मिरची असता ना एकदम हिरवी, ती लय तिखट असता.
हम्म
ते काय काय माहिती, ते हातातले चांगले लागतात रे.
आता काय उलट सेम झालो ना रे.
तिखट नाही अजिबात.
मिरची बघतो खाऊ ना,
गरम गरम मस्त लागतं.
मिरची चांगली आहे रे, एकदम तिखट नाही. मीठ आहे ना ज्याला, ज्याचा मीठ गेलं ती तिखट लागत असेल, बाकी टेस्ट आहे.
तू नको.
चला मित्रांनो, भजी तर संपली, आता दोन चार उड्या मारतो आणि कल्टी मारूया. भावेश आंघोळ झाली? भावेशाची आंघोळ झाली. निहार तुझी झाली?
चप्पल आणून द्या भाव्या, चप्पल आणून द्या.
निहाराची बाकी आहे. भावेशने चप्पल ठेवली तिकडे दगडावरती. व्हाळात आंघोळ करण्याची मजा असते ना, ती फक्त पावसात घ्यायला होते आपल्याला, अशी बुडकून बुडकून. उन्हाळ्यात काय आपल्याकडे नदी नसता मोठी.
थांब ना, नाकात ना पाणी येऊ लागलं मिरची खाऊ.
अरे मिरची मधली मधली तिखट होती, ज्याला मीठ नाही लागला. आणि आता जिभेला जाळ पडायला लागला रोशन मिरचीचा. मित्रांनो मिरचीचा जाळ आता जिभेला यायला लागलाय.
नाकात हात पण लावू शकत नाकात डोंबरी.
नाकाक जमली मिरची, याच्या कापताना नाकाक हात लावला ना मिरचीच. चला
ए उठा रे बाजू का, थंडी
थंडी लागताय.
थंडी लागतात.
पण जाऊ काय घेऊन जाऊ काय. तर मित्रांनो भजी बनवता बनवताना साडेसहा वाजले. भजी बनवायला खूप वेळ गेला, विस्तव बरोबर नाही भेटत आता ह्या सीझनला. लाकडं पण ओलसर असतात घरून आणली तरी पण. असा विषय झाला, पण मजा आली एकदम. तर आलो होतो आंघोळच करायला व्हाळात, पण बोललो चला व्हाळात गेलो तर रेसिपी बनवूया एखादी. मी तर नकोच म्हणत होतो, रोशन बोलतो भजीच बनवूया. तर चला आता कल्टी मारूया पटापट. पावसाने खूप मेहरबानी केली, कधी कधी पाऊस मेहरबानी करतो आपल्यावर. तर चला आता कल्टी मारूया घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.